नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे आपण रव्याचे मेदूवडे बनवणार आहोत. कुठलीही डाळ भिजत टाकायची गरज नाही, झटपट होतात असे हे मेदूवडे. कारण का उडदाच्या डाळीचे जर आपण मेदूवडे बनवायला गेलो ना, त्याला भिजत टाका, ते वाटा मिक्सरला बिना पाणी न घालता, त्याच्यामुळे खूप टाईम वेस्ट होतो. अशा पद्धतीने झटपट जर बनवायचं असेल ना, कधी इन्स्टंट मेदूवडा खावासा वाटला तर अशा पद्धतीने मस्त बनवा आणि खरंच खूप क्रिस्पी टेस्टी होतात असे आणि इन्स्टंटही आहेत. त्यासाठी काय करायचं आहे, एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं, पाणी छान बॉईल झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. चिली फ्लेक्स वगैरे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि छान अशी कोथिंबीर वगैरे बारीक चिरून टाकलेली आहे. त्यानंतर आपण मस्त ढवळून घ्यायचं आहे, कारण का मीठ आहे एकाच ठिकाणी राहता कामा नये ना, व्यवस्थित प्रॉपर सगळीकडे मिक्स व्हायला पाहिजे म्हणून ढवळायचं आहे. आणि ते पाणी छान असं कडक असं बॉईल झालेलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यानंतर ते मिक्स करायचं आहे. झटपट मिक्स करत जायचं आहे, नाही तर गुठळ्या वगैरे होतील. गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत, त्यामुळे पटापट मिक्स करायचं आहे. जसं जसं रवा फुलेल ना तसं तसं ते घट्ट होत जाणार बॅटर आपलं, म्हणजे ठीक असं जसं आपण कणिक वगैरे कसं होते तशी घट्ट असं होणार ते. अजून तुम्हाला ते पातळ वाटतंय पण ते हळूहळू होत जाणार. आणि मी इथे जाड रवा घेतलेला आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही बारीक रव्यापासूनही बनवू शकता. छान ढवळत जायचे, ढवळत जायचे मस्त असं, जोपर्यंत घट्ट असं होत नाही ना, एकसारखं एकजीव होत नाही आहे, पूर्ण असा गोळा असा तयार होत नाही आहे, तोपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम इथे पाहिजे तर लो ठेवू शकता, पहिले थोडीशी हाय फ्लेम ठेवायची आणि नंतर लो करू शकता. आणि लो फ्लेमवरच आपण मस्त असं घट्ट मिक्स करत राहायचं आहे. इथे तुम्ही चिली फ्लेक्स नसेल तुमच्याकडे अवेलेबल तर तुम्ही त्याच्याऐवजी हिरवी मिरची बारीक चिरून एकदम फाईनली चॉप करून तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि बघा इथे मस्त असा डो आपला तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. डो एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंडवायला ठेवायचा आहे. थोडंसं पसरवायचं आहे म्हणजे पटकन थंड होईल. आता मस्त 5 ते 10 मिनिटामध्ये पसरवून ठेवलं ना की पटकन थंड होतं. थोडंसं चमच्याभर तेल घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मळायचं आहे. छान असं जसं आपण कणिक मळतो ना तसं प्रेशर देऊन मस्त असं मळायचं आहे की ते छान एकजीव होणार प्रॉपर. थोडंसं इथे कोमट असतानाच आपण मळायला घ्यायचं, एकदम कोमट आहे म्हणजे हाताला अगदी शोषलं जातं व्यवस्थित, तेव्हा आपण छान मळायला घ्यायचं आहे. मस्त असं घट्ट असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जसं आपण कणिक मळतो तसं ह्याच्यामध्येच मळून घ्यायचं आहे. अगदी वरच्यावर मळायचं नाही आहे, प्रॉपर असं व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे अशा पद्धतीने मळायचं आहे. त्यानंतर त्यातला एखादा पोर्शन घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याला मेदूवड्याचा शेप जसा असतो ना तसं द्यायचं आहे. ह्याच्यापासून असं काही मेदूवड्याचा शेप द्यायला पाहिजे असं काही नाही, बाकी तुम्हाला टिक्कीसारखं किंवा अजून कोणते शेप्स वगैरे द्यायचे असेल तसेही देऊ शकता. पण आता इथे आपण फक्त रव्याचे मेदूवडे बनवतोय ना, त्याच्यामुळे मी ते मेदूवड्याचा मस्त असं शेप देणार आहे. बघा एक गोळा घेतलेला आहे घट्टसर आपला छोटासा, आणि मी इथे छोटे छोटेच बनवते आहे मिनी मेदूवडा. बाकी आपल्याला छोटी मोठी साईज कोणती पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता.
एक गोळा घ्यायचा आहे, गोल गोल करायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या हातावर ठेवून मस्त त्याला व्यवस्थित शेप द्यायचा आहे आणि नंतर मध्ये बोट वगैरे घालून त्याला मस्त असं मेदूवड्याचा आपल्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सगळे एकदाच तयार करून ठेवलेले आहेत एका ताटामध्ये. त्यानंतर साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. कढईमध्ये तेल गरम झालं मस्त की त्याच्यामध्ये आपण मेदूवडे सोडायचे आहेत. जसे कढईमध्ये मावतील त्या हिशोबानेच टाका, त्याच्यामध्ये जास्त एकत्र टाकू नका. अगदी त्याच्यामध्ये म्हणजे तेल कमी आणि मेदूवडे जास्त असं नको व्हायला, की प्रॉपर शेकले गेले पाहिजे. त्यासाठी मी इथे दोनच टाकलेले आहेत. त्याच्यानंतर ते मस्त आता शेकवून घ्यायचे आहेत. थोडंसं वरती वरती याच्यावर तेल टाकते आणि तेल मस्त व्यवस्थित गरम झाल्यामुळे ना पटकन शेकले जातात. थोडासा म्हणजे टाईम लागतो फक्त. मेदूवडे आपले नॉर्मली हे आहेत ना, रव्याचे आहेत, त्याच्यामुळे थोडंसं एक लो टू मीडियम फ्लेमवर शेकवायचे आहेत, नाहीतर ते आतून म्हणजे गिलगिलीत किंवा मऊ राहता कामा नये. प्रॉपर व्यवस्थित शेकले गेले ना, त्यासाठी आपण लो टू मीडियम फ्लेमवर मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण अशा पद्धतीने बघा शेकवायचे आहेत. आणि अशा पद्धतीने मी सगळे तयार करून घेतलेले आहेत मेदूवडे. त्याच्याबरोबर मी बनवली होती खोबऱ्याची हिरवी चटणी, तीही सर्व केलेली आहे. आणि बाकीचे आता मेदूवडे आपण सर्व करूया. मस्त असे मध्ये हिरवी चटणी ठेवलेली आहे प्लेटमध्ये, त्याच्यानंतर साईडून मस्त सगळे आपले मेदूवडे लावलेले आहेत आणि आपली मस्त अशी नाश्त्यासाठी मेदूवड्याची रवा मेदूवडा तयार झालेला आहे. हा याचा फायनल लुक. इतके क्रिस्पी होतात ना, खूप टेस्टी लागतात, डिलिशियस लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागतात. कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.